एक प्रदक्षिणा घालायची का? इकडून जावं लागतंय त्याला. आम्ही गेल्या वेळेस नव्हतं आलो इकडून.
हो का, सगळे ग्रंथ आहेत तिथे.
हा हा, ग्रंथ आहेत ग्रंथ.
ग्रंथ आहेत मंदिरात.
सॉरी, फुल मिळालं बघा मला एक छान देवापुढचं, आपल्या मंदिरात नेऊन ठेवायचा.
तुम्ही उचलून आणलं का त्यांनी दिलं?
दिलं दिलं, मी मागितलं त्यांना, मी मागितलं की दिलं त्यांनी. <laughs> गेल्या वेळेस धरा म्हणत होते, मला कळलं नसते काय म्हणतोय ते नेमकं.
देते ती काय काय.
हा, प्रदक्षिणा लयच मोठे हो.
1 किलोमीटरची जुळण ना.
होय, जुळण जुळण 1 किलोमीटर जुळण की.
आधी 21 प्रदक्षिणा घालायची बिना चपलीच्या.
21.
अख्खं पाय माझं तर खालून, मी 11च घातलेले एकदा, पण अख्खं पाय पार जळजळ करत होतं.
हा, ती 21 काय थोडे झाले होय. 1 किलोमीटरच्या म्हणजे 21 किलो.
आणि न काहीच खाता, पाणी सुद्धा पित नव्हती दिवसभर, काय न करता एवढं
बापरे, चांगला कडक कडक गणपती वाटतं त्यांचा मग.
मी तर म्हणायची बास करते का गणपतीला घेऊनच घरी जाते आता.
एक प्रदक्षिणाचे <laughs> प्रदक्षिणा घातल्या गणपती सोबतच येईन, नाही तर काय. इथं काय कार्यालय आहे का?
काहीतरी दिसतंय लग्नाचं दिसतंय काहीतरी.
कार्यालय दिसतंय. हा, मागे काय तर कार्यक्रम वगैरे पण होत असेल ना तिथं.
होत तिथं वर नाही म्हणतो कार्यालय सिद्धिविनायक.
आता इकडून गेले की आपण तिकडं बाहेर गणपती पुढं भेटतं.
चतुर्थीला इथं इतकी गर्दी असते, असं चालायचं सुद्धा येत नाही, पायात पाय घोटमाळ. त्याच्या ह्याच्यातून ते 21 प्रदक्षिणा घालायची दर चतुर्थी
गर्दी ना. बापरे, 21 प्रदक्षिणा खूप झाले. आणि ही आता प्रदक्षिणा आपण घातल्यावर मंदिराच्या समोर निघतंय का डायरेक्ट बाहेर निघतोय? मंदिराच्या समोर निघत असेल ना.
मंदिराच्या समोर. आणि तेवढं घालताना कोणाला बोलायचं नाही, काय नाही.
आता काय करा, आपलं तर बोलणंच झालं सगळं.
आणि सगळी ओळखीची माणसं दिसायची रस्त्यात, कोणाला बोलायचं.
त्यांनी एवढं कडक का धरलं होतं? चतुर्थी धरल्या होत्या का त्यांनी? 21
हा,
निरंकार मी पण धरले होते निरंकार 21 चतुर्थ्या. निरंकार नुसतं चहा आणि पाणी.
मी पण धरले होते. परत सोमवार पण धरले होते तिने, बरंच काय काय धरायचं, ग्रंथ वाचायची. माझी तर साधी आरती पाठ नव्हती एवढी दिसायची.
गणपतीच्या आरती पाठ नाही का?
तिथून लाईन लागते तिकडं मंदिरात जायला.
हा, या अंगारकी चतुर्थीला हे असेल ना, गर्दी असेल ना, यात्रा भरत असेल ना.
संकष्टी नांगारकी दोन्ही पण इतकं गर्दी.
आज संकष्टीच आहे ना?
साधी आहे आज,
संकष्टी पण हा साधी आहे का?
साधी आहे, साधी आहे. ते 6 महिन्यातून एकदा येतात दोन्ही पण, 6-6 महिन्याला, वर्षातून दोनदाच असतात.
संकष्टी वेगळी, साधी वेगळी. अंगारकी का संकष्टी म्हणताय?
अंगारकी
अंगारकी वर्षातून 2 वेळाच असते, मंगळवारी असते. आणि संकष्टी कधी असते?
संकष्टी महिन्याला असते. या का आत्ता आलो ती संकष्टीच.
हा, मग मी तेच म्हणते तुम्हाला, ही संकष्टीच आहे, तुम्ही म्हणताय साधी या. साधी संकष्टी तेच ना.
मग ती संकष्टी म्हणजे साधी.
हा, <laughs> मला वाटलं साधी अजून कसली वेगळी असते अजून. संकष्टी चतुर्थी रोजची.
तिथं वर आहे कार्यालय लग्नात.
हा, ही म्हणत होती बघा की काल ती हंड्यासारखं आहे तिथं काय आहे खाली, ती काल जी म्हणत होती ना ती हीच म्हणत होती बहुतेक.
है ना, हंड्यासारखं आहे तिथं आणि त्याच्या खाली काय आहे म्हणत होती ना,
ती ही या पाण्याची टाकी. मी नाही गेले तिथं कधी. पाण्याची टाकी ते आतमध्ये जाता येत.
पाण्याची टाकीच असणार आहे ती बहुतेक. एवढ्यावर काय असू शकतं, खाली काय नाही त्याच्या. बाबा झाडून काढतात वाटतात, साफसफाई.
काय टाइम टाइम
हा टाइम का 10:30 वाजलेत.
गेल्या वेळेस आलतो ना मी आई, तेव्हा काही गर्दी नव्हती, गाडीवरच घातलेली प्रदक्षिणा.
हा हा <laughs> देव पावत नाही गाडीवर प्रदक्षिणा घातलेली.
आईला म्हणलं आता गाडीवरच घालते चल.
<laughs> होय, देव पावत नाही गाडीवर घातलेलं.
ह्याच्यातूनच गाडी घातली डायरेक्ट.
एक घालायचं ना चालत. <laughs> इथून गाडी घातली होती काय का बाहेरून रस्त्याने?
हा काय ह्याच्यातूनच गेलतो वर, तिथून वर जायला रस्ता आहे तिकडं त्या पुरोहितांच्यात गेलतो बघायला.
आणि हे ह्या रस्त्याला कसं काय आला तुम्ही? मंदिरापासून गाडीवर?
तिथून तिथून मधून रस्ता आहे की आता मगाशी बघितलं नाही गाड्या येत होत्या तिथं.
गाडी हा हा हा.
मंदिरापासून घालून दे त्यांचा फोन त्यांना.
ही सावलीसाठी केले त्यांनी म्हणून तर जमतंय, नाही तर कुणी एवढं प्रदर्शन घातले असतं.
हो का इथं सीमाचं घर आहे, इथं दिली ती तर तिला.
कोणती सीमा?
ती आईच्या भावाची पोरगी आता लग्न जमली, भोसल्यांना दिली इथंच ह्या मंदिरापाशी मंदिर
होय, अय मग तुमच्या तर लयच जवळ आले मग ते येणं जाणंच होईल. कुठे
ती जवळ आली, आम्ही लांब चाललो आता. बेरडी आहे ती, सिद्धटेक नाही.
हे कशाचं आहे? हे कशाचं आहे मंदिर?
गणपतीचं बघा की आतमध्ये
कुठं आहे ह्याचं तोंड?
इकडं
इकडं आहे, तिकडून यायला पाहिजे होतं हो आपण.
सगळी इकडूनच येते.
उलटच आलं. नाही हो, ही गणपतीच नाही,
ही ही तुळजाभवानी.
तुळजाभवानी आहे का? इथं कसं काय आले काय माहिती गणपतीच्या इथं. ह्याला पण ध्रुवा.
तिकडं मंदिर आहे, तिकडं नेते नेऊ का तुम्हाला?
कशाचं मंदिर आहे?
तिकडं बी बरेच त्यांचे मंदिर आहे देवादेवतांचे. ते ह्याच्यात गणपतीच्या सेवेसाठी आलेले.
गणपतीच्या सेवेसाठी आलेले का?
हम्म हम्म.
काय देव का? होय. बसायला आणि हिन केले प्रदक्षिणा घालताना बघा, कोणी थकलं की बसायचं लगेच. चांगली सोयी सुविधा झाली आहे.
ते अख्खं गज भरत त्याला जागा नाही राहत बसायला.
तेच की 1 किलोमीटर असं नाव हे प्रदक्षिणाचं.
श्वास. आपण तिकडच्या पण मंदिरात जाऊ.
अष्टविनायकातला एक गणपती ना हा, त्याच्यामुळे गर्दी राहतील. आणि अष्टविनायक करताना लोकांना यावंच लागतं अष्टविनायक. आणि अष्टविनायकचं सुद्धा पण हे असतं बरं का, असं काहीतरी हे झाल्यावर हे करायचं, असं कोणता बी करून जमत नाही वाटतं ते.
हा पण ते नंबर आहे तो तिसऱ्या का चौथा ह्याला येतो.
नंबर आहेत त्यांचे. हां नंबर आहे ह्याचा सिद्धिविनायकचा तिसरा चौथा आहे का?
हा तिसरा का चौथा काय ते आहे.
हां हां.
पण सगळे असं म्हणते तिथला गणपती पावतो सगळ्यात जास्त.
पावतो. हां, गणपती पावतो ना. मी लग्नाच्या अगोदर धरायची चतुर्थी हा, आणि गणपतीचंच करत होते.
तुम्ही का?
हां, बऱ्याच बॅचलर मुली गणपतीचंच शक्यतो करतात है ना, गणपतीचंच करतात गणपती.
मुली पण यायची पहाटे तिथं.
होय, तुम्हाला जवळ आहे ना हो इथं, किती 4-5 किलोमीटर गावात आले की, शिरापूरमध्ये गावात आले की लगेच येतो 2-3 किलोमीटरच.
पहाटे पहाटे 5.
देव मंदिर, महादेवाचं मंदिर आहे काय? महादेव पाया पडाय. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे जागा आहे वर जायला, पण आपण सरळ जायचे.
काय
1 किलोमीटर कसा भरायचा मग?
काय झालं
अख्ख्या डोंगराला इथं वेढा घातलाय तेव्हा 1 किलोमीटर.
मग? काय हे डोंगरच आहे मधला, आणि तिथं हे सुद्धा मला वाटते नीट करतेल आहे नाही आता मंदिरासाठी, हे सुद्धा नीट करताना असं वाटतंय मला.
हा
दुकानं ही वाढते परत इकडं.
हरून बी जायचे असं तेवढं.
इथं एक कशाचं तर मंदिर आहे. प्रदर्शना घालताना किती 2-4 मंदिरं लागली आपल्याला, छोटी छोटी बरेच मंदिर आहे. तो काही तरी एक मंदिर आहे कशाचं तरी, इथं नाव लिहिलेलं आहे बरं आता.
गणेश मंदिर आहे, गणेश.
हां, चिंचवड देवस्थान ट्रस्ट मंदिराचे काम काय लिहिले, कोणतं गणेश मंदिरच आहे की अहो. कशाचं मंदिर आहे तिथं?
शिवाई माता.
शिवाई.
हम्म.
आपल्याला 1 किलोमीटरची प्रदक्षिणा गणपतीला घालताना एवढे मंदिर लागले. तर वरती आता जायला टाइमच नाही. आता हे तर कसले अजून मंदिर आहेत ते बघायचे.
काय काय जण इथून येते आणि ह्याच्यातून जातात, ह्याच्यातून
आता एवढी शेत ना कसं निघाव, पाया तर पडा की.
तिथून घालतात,
हे अगं चिंतामणी मंदिर आहे हे, चिंतामणी, छोटंसं नन्नसं.
तिथून जाते फिरत फिरत.
आ
प्रदक्षिणा पूर्ण नाही होत.
इथून जायचं का मागून? जागा तर आहे का इथून? हाय हाय, थोडीशी जागा आहे इथं. 3-4 शेजारी शेजारीच कसं काय जाईल ती चिंतामणी. हा सती मंदिर आहे ही, सतीला गेली म्हणतात हे का जीजी मंदिर. 1 किलोमीटरची प्रदक्षिणा घालताना एवढे मंदिर लागले मध्येच छोटे छोटे. जिजा मंदिर हे कोणतं आहे आता? कोणतं हे? त्याला काय नावच लिहिलं नाही, लिहिले की नाही? नाही नाही, नावच नाही लिहिलं देवाचं. चला चला फास्ट चला, आता लय वेळ झाला.
हा, इकडून जाऊ का? बर.
असं डोक्यात मंदिर.
तुम्ही कधी सांगायचं होतं, पुढे गेले मग. इथं आहे का? हां, इथं बजरंगबलीचं मंदिर आहे. त्याला येडा घातल्याशिवाय प्रदक्षिणा पूर्ण होत नाही म्हणतात ते.
सगळ्याच मंदिरांना घालावं लागतं, म्हणजे एखादं जरी चुकलं ना काय उपयोग नाही.
आता 1 किलोमीटर घालावं लागतंय. हां, मग मग प्रदक्षिणा वाया गेली का आपली?
मग
मग आता प्रदक्षिणा 1 किलोमीटरची झालेली आहे आपल्याला. आपण मंदिरापाशी आलोय आता. देववाडा गणपती आहे इथं.
जुन्या काळातला वाडा आहे म्हणते त्यांचा.
जुन्या काळातला वाडा आहे का? मग आतमध्ये काय आहे?
ते काय यांची घर आहेत, ते राहतात ते देववाडांचे त्यांचे घर आहेत ते.
होय, आलो एक प्रदक्षिणा घालून आपण 1 किलोमीटरची. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथं ताजे ताजे पेढे बनतात. त्या दिवशी आम्ही येताना बघितले.
तिथं आलता का तुम्ही?
हां, ताजे ताजे पेढे बनतात इथं. एक प्रदक्षिणा घालून झालेली आहे.
चप्पल कुठं ठेवलेली आपण?
वरती.